नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो माझ्या शेतकरी मुलगा या यूट्यूब चॅनलवरती. मी आज आपल्याला घेऊन आलेलो आहे माझ्या कपाशीच्या प्लॉटमध्ये. मित्रांनो, आम्ही आज दुसरी फवारणी करणार आहे कॉटनवरती आणि त्याच्या संदर्भात माहिती देण्यासाठीच मी तुम्हाला हा व्हिडिओ बनवत आहे. त्याच्या संदर्भात माहिती देण्यासाठीच मी आज हा व्हिडिओ बनवत आहे. तर मी आज आपल्याला सांगणार आहे की दुसरी फवारणी मी कशाची करणार आहे आणि तुम्ही पण हीच का करावी यासाठी. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा पुढचे व्हिडिओ कोणते पाहिजे, काय पाहिजे तर मला सांगा. तर सगळ्यात पहिले मी आपल्याला सांगू इच्छितो की मी आज ही फवारणी करणार आहे. एक पहिलं म्हणजे जयमन. जयमन हे शिवालिक कंपनीचं औषध आहे. याच्यामध्ये फिप्रोनिल 40% आणि इमिडाक्लोप्राईड 40% हे आहे. तर यांनी काय होणार आहे, तर यांनी मावा, तुडतुडा, थ्रिप्स सगळं कवर होणार आहे आणि याच्या रिझल्टची पण तुम्हाला व्हिडिओ मिळून जाईल. हे बघा, हे बघू शकता तुम्ही, याच्यावरती कशा प्रमाणात भरपूर प्रमाणामध्ये मावा आलेला आहे. मी तुम्हाला दाखवतो की हे बघा मित्रांनो, मावा बघा तुम्ही. म्हणून याच्यासाठी आम्ही फिप्रोनिल 40% आणि इमिडाक्लोप्राईड 40% घटक असलेलं शिवालिक कंपनीचं जयमन हे घेतलेलं आहे. याचे उत्तम रिझल्ट आहे मित्रांनो, तुम्ही पण एकदा वापरून बघा. दुसरं म्हणजे झायमो. झायमो हे टॉनिक म्हणून काम करतं, अंकुर कंपनीचं आहे आणि याचे पण भरपूर चांगले रिझल्ट आहे. तिसरं म्हणजे मी याच्यामध्ये घेतलं आहे सरेंडर. सरेंडर प्रोफेनोपॉस 40% प्लस सायपरमिथिन 4% याचे उत्तम रिझल्ट आहे, जी अळी वगैरे आहे त्याच्यासाठी. आणि मित्रांनो, आम्ही सोबतच घेतलेलं आहे पूर्वा कंपनीचं स्टिकर, सेवर नावाने येते हे. याचे पण उत्तम रिझल्ट आहे आणि सोबत हे औषध बुडापर्यंत लागावं म्हणून आम्ही हे स्टिकर घेतलेलं आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा पुढचा व्हिडिओ कशाबद्दल पाहिजे ते. धन्यवाद.